हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं गौरायांचं आपलं विसर्जन झालेलं, त्यानंतर दृष्ट वगैरे सगळं काही काढून घेतलं आणि आता हा सगळं साज वगैरे आपल्याला काढून घ्यायचा होता. त्यांची भेट घडवून आणली. खूप वाईट वाटत होतं ते जाणार म्हणून. चार पाच दिवस एवढी धावपळ झाली तरी पण त्याचं काहीच वाटलं नाही. एवढं दमायला व्हायचं, एवढं सगळं काम एकटीलाच करायचं, परंतु त्याचं काहीच वाटत नव्हतं. परंतु आज मात्र त्या जायच्या म्हणून खूप थकवा जाणवत होता. जसे आपले गणपती बाप्पा घरात आले तेव्हापासून एकदम घरात आनंदी वातावरण झालं, भक्तिमय वातावरण झालं आणि गौराई आल्यानंतर तर अजूनच त्याच्यात भर पडली. तर पहा, आता इथं मला सगळं काही काढून घ्यायचं होतं, व्यवस्थित सगळं ठेवून द्यायचं होतं. त्यांचे दागिने, हार वगैरे जे काही असन ते सगळं काही व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं. हे मुखवटे किंवा परत आणलेले साचे सगळं काही पॅकिंग करून ठेवायचं होतं. पूर्ण आजचा दिवस याच्यातच जाणार होता. सगळं काही व्यवस्थित ठेवल्यानंतर आपल्याला हे पुढच्या वर्षी लागणारच आहे, त्यासाठी आता हे सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं. इथं मला दीदीने, बबलूनी दोघांनीही मदत केली, कारण खोके पॅक करायचे होते आणि व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं. तर पहा, हा दिवस आहे दुसरा. तर आज दीदीची दवाखान्यातली अपॉइंटमेंट होती, त्याच्यामुळे तिला दवाखान्यात पण जायचं होतं आणि तशीच ती तिकडं तिच्या घरी थांबणार पण होती. तर आता तिच्यासाठी इथं मी बनवत आहे मोमोज. तर आता मी हे मोमोज पहिल्यांदाच ट्राय करत आहे. आधी काय मी बनवलेले नव्हते, परंतु तिला खायचे होते. ती म्हटली जसे येतील तसे बनव. तर त्यासाठी आता मी इथं मोमोज बनवायला घेतलं होतं आणि दीदी बनवत होती प्रसादाचा शिरा. तर आता तिला पण जायचं होतं ना, तर आपल्या स्त्रियांच्या काही अडचणी असतात ना, त्या अडचणींसाठी तिला म्हटलं तू बनव, मला अडचण होती, त्यासाठी तिला प्रसादाचा शिरा बनवायला लावला. आणि आपल्या गणपतीचं बाप्पाचं आज आपल्याला विसर्जन करायचं होतं, कारण आपल्या लेडीच्या काही अडचणी असतात, ती गेल्यानंतर मग प्रसाद वगैरे कोण करणार ना, म्हणून मग तिला प्रसाद बनवायला सांगितला आणि मी तिच्यासाठी मोमोज बनवायला घेतले. तर आता इथे तिने काय केलं, सांगितल्याप्रमाणे तिला जसं मी सांगितलं तसा प्रसादाचा शिरा काय घेतला करायला घेतला. तिने सव्वा वाटी रवा घेतला, त्यानंतर तूप टाकून तो मस्त असा खरपूस भाजून घेतला आणि त्यानंतर मग आता हे दूध मी थोडंसं उकळलेलं होतं, त्यात काही पाणी घालून दूध उकळून घेतलं. दूध उकळल्यानंतर मग त्या शिऱ्यामध्ये घालून घेतलं. आता तिची ही पहिलीच वेळ होती प्रसादाचा शिरा बनवण्याची, परंतु म्हणलं बनव आता जसा बनवता येईल तसा. मी तिला साईडला सांगत होते तसं ती बनवत होती. केळीचे काप केले होते थोडेसे, ते पण घालून घेतले आणि मस्त असा शिरा आधी शिजून घेतला. शिरा चांगला शिजून झाल्यानंतर तिथं मी बरोबर सव्वा वाटी साखर घालून घेतली. साखर घालून घेतली आणि परत एकदा तो चांगला शिजण्यासाठी ठेवून दिला, म्हणजे साखर आपली चांगली वितळेल. तोपर्यंत मी काय केलं, दुसरीकडं जे मी सारण तयार करून ठेवलं होतं या सारणामध्ये मी कोबी, गाजर आणि बीट हे सगळं घालून घेतलं. बीट घातल्यामुळं सगळं सारण असं लाल झालं आणि त्यातच पीठ मळल्यामुळं पीठ पण माझं लाल झालं. तर पहा आता शिरा मस्त असा शिजून शिजला आहे. तिला म्हटलं तूप घाला अजून, कारण आता प्रसादाचा शिरा म्हटलं की तूप भरपूर आलं. तिने मस्त असा शिरा बनवला. या सारणामध्ये मी काय केलं, आलं लसूण पेस्ट घालून घेतली आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आणि मस्त असं सारण तयार करून घेतलं. आता ह्या मोमोजच्या पिठात मी काहीच नाही केलं. जे आधी कोबी, गाजर आणि बीट किसून घेतलेलं होतं त्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं मीठ घालून ठेवलं होतं. त्याला भरपूर पाणी सुटलं, ते पाणी सगळं पिळून घेतलं आणि त्या पिठात पाण्यातच पीठ मळून घेतलं. इथे एक वाटी मी मैदा पीठ घेतलं आणि ते मस्त असं पीठ मळून घेतलं. पीठ पण चांगलं भिजलेलं होतं. त्यानंतर मग आता मी घेतले मोमोज करायला. मी काही कधी बनवलेलेच नव्हते, त्यामुळे मला आकार पण चांगला जमला नाही, परंतु तिला खायचे असल्यामुळे मी ते करीन. आता ही recipe मी खायला अतिशय चांगले झाले होते. आता ही recipe माझी चांगली झाली आहे, म्हणजे चवीला तर खूपच छान झाली होती. तर एकदा ट्राय करू आपण आपल्या चॅनलवरती पण मी दाखवेनच परत कधी केली तर. केली तर म्हणजे मी करणारच आहे आणि ती केल्यानंतर मी सगळी recipe तुमच्याशी शेअर पण करीन.
वरदा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम रूपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
तर पहा आता इथं प्रसादाचा शिरा वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर मग आरती करून घेतली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित भरा तुझ gauri कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रणझुणती.
आरती झाली, त्यानंतर दीदीने नैवेद्य वगैरे सगळं काही दाखवून घेतलं.
काय म्हणायचं?
ओम प्राणायाम सोम, ओम व्यानाय सोम, उदनाय सोम स्वाहा.
हां. ओम प्राणायाम स्वाहा, ओम अग्नाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा. नैवेद्य.
बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या. मोरया, लवकर या. मोरया, लवकर या.
तर पहा गणपती बाप्पा आपले उठले. आता त्याखाली मी एक सुपारी पुजलेली होती, त्या सुपारीला मी यांना हळदी कुंकू वाहून घ्यायला सांगितलं, कारण ही सुपारी आपल्याला देवघरात ठेवायची आहे. आता गणपती बाप्पाचं इथं हलवल्यानंतर आपल्याला दिवा वगैरे सगळं काही तसंच चालू ठेवायचं आहे. आज दिवसभर इथलं काहीच हलवायचं नाही आहे, तसंच ठेवायचं. आणि मग वाटलंच तर उद्या आपण हे सगळं काढणार आहोत, डेकोरेशन वगैरे सगळं काही. आज आपल्याला सगळं काही तसंच ठेवायचं आहे. फक्त जे आपले गणपती बाप्पा देवघरातले होते ते उचलून मी त्यांना देवघरात ठेवण्यासाठी सांगितलं, कारण मला तर काही इथं चार पाच दिवस काहीच करता येणार नव्हतं. सगळं बबलून आणि यांनीच उरकवलं का म्हणजे केलं इथलं, जसं सांगितलं तसं त्यांनी केलं. तर आता चला, आता जायचं आहे दीदीला सोडवायला. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आता सगळं काही आवरलं आहे, gauri गेल्या, गणपती गेले, आता दीदी पण चालली आहे. तर आम्ही चाललो दीदीला सोडवायला. आणून परत चला दीदाबाई चाल. दीदी डोळे जेवणाला आली होती, तशीच इथंच थांबली होती. त्यानंतर gauri आल्या, गणपती आले, आले पण आणि गेले पण. आता दीदी पण चालली आहे, gauri गणपतीसाठीच थांबली होती. तर चला येऊया तिला सोडून. चला चला. तर पाहता इथे आम्ही आलो होतो डी मार्टला, कारण दीदीच्या दवाखान्यातल्या मॅडम काय आलेल्याच नव्हत्या, त्यांना यायला टाईम होता. त्याच्यामुळं मग आता आम्ही डायरेक्टली डी मार्टला आलो, कारण आम्हाला थोडंसं सामान खरेदी करायचं होतं. तर आता डी मार्टमध्ये आम्ही आलो, गाडी पार्किंगमध्ये लावली, त्यानंतर आलो वरती. आता डी मार्टमध्ये आले, वर आल्यानंतर दीदीचे मिस्टर आले होते, ते तिला घेऊन गेले दवाखान्यामध्ये आणि मग आम्ही आमची खरेदी करून घेतली. आम्ही आमचं सगळं सामान गाडीमध्ये ठेवून घेतलं आहे. आतमध्ये कसं शूटला परवानगी नसते, त्याच्यामुळे मी आतलं काही शूट घेतलंच नाही. परंतु चला म्हटलं आता इथं जेवढं सामान घेतलं तेवढं सगळं गाडीत ठेवूया. सगळं सामान गाडीत ठेवलं. त्यानंतर गेलो दीदीकडं. दीदीच्या घरी काही जास्त वेळ आम्हाला थांबायचं नव्हतं, कारण आम्हाला घरी पण परत माघारी यायचं होतं.
घरून निघायलाच आम्हाला भरपूर उशीर झालेला होता, दोन वाजलेले होते. परंतु कसं तिथं जाऊस तर आम्हाला तीन वाजले. दीदीला दवाखान्यामध्ये तिच्या मिस्टरांनी नेलं, तिचं पण सगळं आवरलेलं होतं. म्हटलं चला आता रिपोर्ट बघूया आणि त्यानंतर तिची भेट घेऊन मग लगेच निघूया. दीदीकडे गेलो, थोडा वेळ थांबलो, तिचे रिपोर्ट्स वगैरे सगळं काही बघितलं, खूप छान होतं सगळं. त्यानंतर मग आता निघालो घरी. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.